आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तेरे को तो दो दिन के बाद देखता रहा मैं.
तेरे को तो दो दिन के बाद देखता रे मैं. एका अतिक्रमण धारकाने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला दिलेली ही खुलेआम धमकी आहे. जालना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची इज्जत रोजच वेशीला टांगल्या जात आहे. कोणीही यावं आणि टिकली मारून जावं अशी सध्या परिस्थिती आहे. शहरातील वाढलेली अतिक्रमणं हा त्याचाच एक भाग आहे. लेनदेनच्या व्यवहारात सामान्य नागरिकांना रस्त्याने चालणे देखील कठीण झाले आहे. रस्त्यावरच्या अतिक्रमणांमुळे आज दुपारी गांधी चमन परिसरात अशाच एक स्वच्छता निरीक्षकाला अतिक्रमण धारकाने झापले आणि स्वच्छता निरीक्षकाने देखील ते निमूटपणे सहन केले. एवढेच नव्हे तर दो दिन में तेरे को देखता अशी सर्वांसमक्ष धमकी दिल्यानंतर स्वच्छता निरीक्षकाने कारवाई करणे तर दूरच, पण तेथून काढता पाय घेतला. का बरं असं झालं असेल? याचं उत्तर सर्वसामान्य नागरिकांना माहीत आहे.
दो दिन में तू मालिक रहेगा मेरा. हाँ, माल फेंकता बोला माल. अरे तू तू रफ बात कर रहा है एकदम. झूठ मत बोलू, झूठ मत बोल, झूठ मत बोल. अरे अरे एकदम आके माल फेंक रहा था वो पूरा लटके हुए टी शर्ट है. तू समझ के लिए हम कुत्ते के बाद लगाया आठ दस. ये ये खाना कौन है ये? इसकी माल फेंक रहा है टी शर्ट मेरे सफेद काला दे रहा वो. अरे दूसरे कौन है यार? मैं आज के दिन लगाया नहीं बोल रहा मैं. हाँ, दो दिन में तेरे कौन रिश्तेदार है क्या तेरे? ये ये रिश्तेदार है तेरे ये? हाँ, ये रिश्तेदार है तेरे ये? हाँ, अरे आपको मत बोलो, आप पहले गाली दे के बात करा तूने. ए फेंक रहे बोले, फेंक फेंक बोला, फेंक बोला तूने, माल माल फेंक दिया तूने मेरा नीचे. हाँ, ये नीचे उठा के रखा मैंने इधर, माल फेंका तूने मेरा. ये ये रिश्तेदार है तेरे, ये नातेवाईक है तेरे? हाँ, तूने फेंका माल मेरा आके. नहीं नहीं.